जेव्हा पाणी एकदा पाणी म्हणजे कलेक्ट झालं
हं.
हां.
की आम्ही ते पंप करून आमच्या टँकमध्ये घेतो.
हं.
चालतंय.
आमचा एक टँक आहे वर, तो तो दाखवतो तुम्हाला फोटो नंतर.
हं.
त्या टँकमध्ये येतं पाणी. पाणी त्यात सगळे सेन्स वर सेन्सर्स वर सगळं लावलं, सगळं ऑटोमॅटिक आहे.
हं.
ते थांबा, ऑन करा, ऑफ करा, काहीच विषय नाही इथे.
ऑटोमॅटिक.
हं.
बघा, त्या लेवलला पाणी तेवढं भरलं की तो ऑटोमॅटिक पंप बंद होतो.
हं.
मग इकडनं आम्ही त्याला ऑक्सिजन देतो, एअर.
हं.
ये.
त्याचे कोणते बॅक्टेरिया कसं ते हालचाल करायला एअर लागतो.
हां.
हं.
त्यात इथे ह्या ह्या प्रोसेसमध्ये एअर आणि ते बॅक्टेरिया ते सगळे जे असतात विष्ठा सगळे ते घाण ते ब्रेकडाऊन करतात.
हं.
मायक्रोबियल म्हणजे मायक्रो काय म्हणून मराठी ॲक्टिव्हिटीला ते हे करून टाकतात.
मायक्रोबियल ॲक्टिव्हिटी होते. हं.
त्यानंतर ते पाणी आम्ही सेकंड टँकमध्ये ड्रेन करतो.
हं.
तर हे हा प्रोसेस एक तीन तीन चार तास चालतो.
हं.
त्यानंतर ते थांबून मग ते त्या ते ते झालं, सगळे बॅक्टेरिया खाली येऊन बसतात इथेपर्यंत, असे डॉट डॉट लाईन काढली आहे.
हं, हं.
हं.
मग त्याच्या वरचं पाणी आम्ही
पण दुसऱ्या टँकमध्ये
सोडणार.
हो, ते सगळं कॅल्क्युलेशन सगळं आमचं, ते कितीपर्यंत बॅक्टेरिया असणार, कुठे येऊन सेटल होणार.
घेतो. हं.
त्यामुळे हेच ब्रेकडाऊन चांगलं झालेलं पाणी याच्यात येतं सेकंड टँकमध्ये.
हं.
सेकंड टँकमध्ये थोडं सेटल होतं ते.
या घ्या.
बरोबर.
तात्या घ्या खुर्ची.
मग इथे सेटल झालेलं पाणी आम्ही पुढच्या टँकमध्ये घेतो.
हं.
तिसरी तिसरी टर्शरी टर्शरी ट्रीटमेंट. कायद्याप्रमाणे तीन ट्रीटमेंट लागतात सिवेज ट्रीटमेंटला, prime primary, secondary आणि टर्शरी Treatment.
Primary, secondary, tertiary.
मग ह्यामध्ये घेतलं की ते त्याला पण सेन्सर सगळे लावले आहेत. ते तेवढं पाणी लेवलला आलं की पंप थांबतो. इकडे ह्या इकडनं करणार पंप ऑटोमॅटिक सगळं आहे. मग इकडे आम्ही काय करतो, इकडे आम्ही स्पेशल डिव्हाइस डेव्हलप केलं आहे, याच्याकडून ऑक्सिजन ऑक्सिजनचा फॉर्म्युला आहे ओ आणि टू.
हं.
हां.
तर आम्ही त्या ही मशीन ओ थ्री करतो, ऑक्सिजनपासून ओझोन तयार करतो.
ओझोन तयार करते.
ओझोन.
हां.
हं.
ओझोन ओझोन काय करतं, या पाण्यातून थोडं थोडंफार जे काही दुर्गंध असेल, थोडाफार काही कलर राहिला असेल, जो गढूळपणा आपण म्हणतो, तो काढतो.
हं. हं, हं. हं. मग ओझोनमुळं काय परत पोल्युशन?
नाही, ओझोनचं काहीच पोल्युशन होत नाही. ओझोन ह्यात मिक्स होतो
हं.
हां.
आणि जेव्हा तो बाहेर येतो तो परत ऑक्सिजन झालेला असतो.
हं.
ओझोन पोल्युशन होत नाही, अजिबात होत नाही.
वॉशिंग नाही होत.
हं.
कारण तो विरघळतो ह्याच्यात पाण्यात आणि जोपर्यंत तो वर येतो ते छोटे ओटो झालेला असतो.
तोपर्यंत ऑटो झालेला असतो.
ऑटो झालेला असतो, बरोबर. ऑक्सिजन.
मग इकडचं पाणी, हे टँकची गरज नाही तुम्हाला.
हं.
इकडचं पाणी जे आपण सोडणार ते पुढच्या कॅनलमध्ये ते क्लिअर पाणी असणार.
पुढचे कॅनलमध्ये सोडणार.
हं. हा टँक कशासाठी आहे?
ज्यांच्याकडे जा पाणी साठवायचं नसतं, पाण्याची कमतरता असते खूप त्यांना, फॅक्टरी आमचे
ओके, ते म्हणजे सोडायचंच नाही. फॅक्टरी साठवण.
जा जागा साठवण करायचं.
प्रिमायसिस सोडायचं नसतं. म्हणजे हे पाणी परत तुम्ही गार्डनला वापरू शकता किंवा तिकडे
साठवण्यासाठी.
हं, हं.
बागायती शेतीला.
शेतीला, हा शेतीला.
हां हां हां
हं. आपलं साठवायचं नाही, डायरेक्ट सोडायचं आहे.
सोडायचे आपलं.
डायरेक्ट वड्यातून सोडायचं.
हो, म्हणजे तुमचं एवढंच काम होणार.
हं. ओके.
हा प्रोसेस प्रोसेस मी सांग, तुम्ही मला विचारलं की केमिकल वापरत नाही तर आम्ही हे वापरतो ऑक्सिजन.
हं.
ओझोन.
ह्याच्यातच नव्वद टक्के ह्याच्यात काम होतं आमचं पहिल्या टँकमध्येच.
म्हणजे तुमची पाचच वर्ष लाईफ आहे, तर पाच वर्ष त्याचं नाही नाही लाईफ किती वर्ष त्या पंपाला?
नाही, पाच वर्ष काय होणार नाही म्हटलं मी. पाच पंधरा वीस वर्ष येतो सर टँक. हो हो आम आमचे हे टँक्स आहेत
पंधरा वीस वर्ष. त्याला खर्च म्हणजे तुम्ही म्हणता एकही रुपया नाही पाच वर्षांनी.
म्हणजे नॉर्मल वेअर
बरोबर मेंटेनन्स बसते त्याचा.
Normal maintenance पंप वगैरे
wear and down असाल पंप मोड पंप काय
पंप
खराब झाला.
हां.
झाला, स्टँडर्ड पंप्स आहे
समजा हा
नाही, ते ठीक आहे की म्हणजे
किर्लोस्कर वगैरे.
ते नाही पण
हां तसं पण
मशिनीचा उचलायचा,
मशनीचं काय नाही ना
मशीन हां हां हां
जे मोटर वगैरे त्याचं ठीक आहे, वाइंडिंग विंडिंग तो नाही विषय.
आतल्या.
पण नाही नाहीतर काय
आतल्या ह्याचा
बाकी काहीच नाही खर्च.
काहीच नाही, काहीच नाही.
आणि पंधरा वर्षानंतर?
तुम्ही जी टँक म्हणताय ती कुठली टँक पकडली इथली?
ही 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 कलेक्शन टँक म्हणजे ते
हां, खालची खालची. हां.
ते
तुमचं
अरे ते तलाव.
जागा.
तलाव.
तलाव.
म्हणजे विहिरी शेजारचा धरलाय तुम्ही का वरचा
नाही नाही नाही.
नाही, वरचा
धरलाय?
वरचा वरचा.
वरचा.
ते सुताराची विहीर आहे का नाही, त्याच्या खाली एक जे आपलं सुताराच्या
तिथे एक टँक आहे.
तलाव तिथं आहे.
वर वरती सुताराच्या विहिरीच्या वरती म्हणजे नलावडे निलेश नलावड्याची चाल झाली का नाही, त्याच्या
हं. हं.
तिथं
त्याच्या खाली.
ते पहिला जो तलाव आहे का नाही, त्या तलाव बघा.
हं.
केला होता.
बरं, तुमचं त्यापेक्षा तुम्ही तसं चाललाय.
आणि तिथंच कलेक्शन घ्यायचं.
समजा सगळे हॉटेलवाल्यांनी एकत्र जर आणलं.
हम्म. मग तिथंच सगळ्यांना कलेक्ट करायला लावायचं आपण.
मग तिथं सांगितलं.
अरे अण्णा, ए अण्णा, तेच
नाही, त्या टाकीत नाही म्हणत मी.
टाकीत नाही.
सांग तुला, त्या तला त्या ह्यात आहे का नाही, सगळ्यांचं तिथंच पाणी येतं या.
त्या तलावाच्या वरती आहे ना सगळ्यांचं ऑलरेडी येतंय, फक्त दोन तीन हॉटेलचं येत नाही.
आणि मेन तिथं.
मी काय म्हणतोय, माझं फक्त ऐका की मग तुमचं सांगा.
हां.